नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत month and date base puzzle. He puzzle I B P S pattern आहे मित्रांनो. ही puzzle I B P S ज्या एक्झाम घेतात तिथे पाच मार्काला विचारली जाते. मित्रांनो, आपण पझल सॉल्व करूया. ते काय म्हटलं मित्रांनो, आठ व्यक्ती S U W X Y आणि झेड या चार वेगवेगळ्या महिन्यात जातात. महिन्यात जानेवारी, एप्रिल, जुलै आणि नोव्हेंबर या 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 दोन वेगवेगळ्या तारखांना पाच आणि अकरा जातात. मित्रांनो, आपण त्या त्यानुसार आपण जानेवारी लिहिली इथं, एप्रिल, जुलै आणि नोव्हेंबर लिहिलं, तारीख पण लिहिली. वेळेच्या अभावी म्हणजे व्हिडिओ शॉर्ट बनला पाहिजे म्हणून आपण टेबल पहिलेच तयार करून घेतला. आता इथं काय म्हणतात मित्रांनो, यू हा विषम असलेल्या महिन्याच्या महिन्यात अकरा तारखेला जातो. तर काय म्हटलं आहे, यू विषम दिवस असलेल्या महिन्यात अकरा तारखेला जातो. आता बघा, जानेवारी किती दिवसाचा आहे, एकतीस, एप्रिल तीस, जुलै एकतीस, नोव्हेंबर तीस. आता विषम दिवस कोणता इथं, तर विषम दिवस आहे एकतीस एकतीस, विषम दिवस आहे. तर किती म्हणता यू अकरा तारखेला, मग यू इथं लिहा आणि यू इथं लिहा. चला मग काय म्हणतो, चार व्यक्ती आणि टी मध्ये जातात. चार व्यक्ती, एक दोन तीन चार, तर टी येते. इकडे तसंच करा, एक चार. मित्रांनो, दोन पॉसिबिलिटी घेऊन सोडवायची तर आपल्याला लवकर सॉल्व्ह होते. एक ॲटोमॅटिक कटून जाते. बघा समोर काय म्हणतात, व्ही एक्सच्या अगदी आधी, एक्सच्या आधी आधी, या व्ही एक्सच्या अगदी आधी म्हणजे मधात कोणीच नाही, परंतु वेगळ्या महिन्यात म्हणते. वेगळ्या महिन्यात त्यात तीस दिवस असतात, परंतु वेगळ्या महिन्यात त्यास तीस दिवस असतात. ते त्या महिन्यात नाही, हा तीस दिवसाच्या महिन्यात आहे आणि हा एकतीस दिवसाच्या महिन्यात आहे. चला मित्रांनो, मग का वाय आणि यस यामध्ये दोन म्हणते, दोन व्यक्ती वाय आणि यस, वाय आणि यसमध्ये दोन व्यक्ती आहेत. झेड हा शेवटचा माणूस नाही, झेड इथे येणार नाही. किमान एक व्यक्ती एक्स आणि वाय दरम्यान, किमान म्हणतात एक्स आणि वायमध्ये किमान कमीत कमी एक, जास्त किती राहू शकतो, किमान म्हणजे कमीत कमी एक, एक पेक्षा जास्त राहू शकतो. आता इथं काय म्हटलं, आता व्ही आणि एक्सची हे करा, त्यांची बैठक बसवा. व्ही आणि व्ही आणि एक्स कसं बस कुठं बसते? व्ही तीस तारीख एका महिन्यात, म्हणजे व्हीची तारीख किती? अकरा येईल. हा इथं व्ही येते, तर व्ही आला तर एक्स येईल. इकडे कुठं बसते? व्ही तीस तारखेला आहे, तीस दिवसाच्या आहे. व्ही कुठं इथे? व्ही इथे येते, व्ही आणि एक्स झालं. मग काय म्हटलं आहे? वाय आणि यस यामध्ये दोन व्यक्ती आहे, वाय आणि यस यामध्ये दोन व्यक्ती आहे. आणि इथं काय म्हटलं आहे? एक्स आणि वायमध्ये कमीत कमी, काय म्हटलं? ते कमीत कमी म्हटलं म्हणजे कमीत कमी एक राहील, जास्तीत जास्त किती काही सांगता येत नाही. पण वाय इथे येईल का? मग कमीत कमी एक म्हटलं तर वाय इथे येईल का? नाही येत, वाय इथे येईल. काहून? तुम्ही वाय इथं बसवाल तर आपण वाय इथं लिहिला, यस दोन दोन ठिकाणी इथं येईल का? तर व्ही आहे, वाय इथं येत नाही, वाय इथं येत नाही. मग तुम्ही वाय इथं लिहिला तर समजा वाय लिहिला एक दोन, यसला जागा बसली का इथं? ती नाही बसली. वायसाठी जागा कोणती बसली? वायसाठी जागा ही बसली. आता इथं आपण वाय बसवला तर आपण वायला बसवलं, वाय नंतर यस किती दोन आहे, एक दोन, यस इथे येईल. झालं मित्रांनो, हे सॉल्व झालं, हे सॉल्व झालं, हे सॉल्व झालं. आता काय म्हणतात? झेड शेवट नाही तर झेड कुठे येईल? पहिला येईल. हा शेवट राहिला कोण? डब्ल्यू. झालं मित्रांनो, जानेवारी पाच जानेवारी झेड, अकरा जानेवारी यू, पाच एप्रिल वाय, अकरा एप्रिल व्ही, पाच जुलै एक्स, अकरा जुलै एस, पाच नोव्हेंबर टी आणि सर्वात शेवट अकरा नोव्हेंबर डब्ल्यू. मित्रांनो पझल आपली सॉल्व झाली. याचनुसार मित्रांनो पझल सॉल्व करा. कमी वेळेत कशी सोडवायची तुम्हाला मी ते सांगितलं, याचं अनुकरण करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.